चिथावणीखोर वक्तव्य, सोलापुरात दोन आमदारांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
पोलिसांनी सूचना देऊनही धार्मिक तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत सोलापूर पोलिसांनी दोन आमदारांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे हे दोन्ही आमदार भारतीय जनता पक्षाचेच आहे. हिंदू जन आक्रोश मोर्चावेळी दगडफेकीचा प्रकार आढळून आला होता. आता यामध्ये धर्माधर्मात तेढ निर्माण होईल असे कृत्य केल्याचा ठपका ठेवत दोन जणांना अटक करण्यात आली आहे. याप्रमाणे 12 ते 15 अज्ञातांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सोलापूरच्या जेल रोड पोलीस स्थानकात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वक्फ बोर्ड कायदा रद्द करावा यासह हिंदुत्वाच्या इतर मुद्द्यांसाठी सकल हिंदू समाज नावाच्या संघटनेच्या वतीने हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून बाळीवेस, टिळक चौक, कन्ना चौक मार्गे कन्ना चौकात हा मोर्चा पोहोचल्यानंतर तेथे झालेल्या सभेत आमदार नितेश राणे व आमदार टी राजा यांनी दोन जातीधर्मामध्ये विद्वेष फैलावणारी आणि दुसऱ्या धर्मियांच्या विरोधात चिथावणी देणारी भाषणे केली असल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. सत्तेतील आमदार आणि मंत्रीही बेताल वक्तव्य करीत असतानाच आता या दोन आमदारांवर हा गुन्हा दाखल झाला आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.